त्याच्या पाचचा बघा, पाचचा पाचचा बघा येतोय. त्या पाठीमागे येतो बघा, झाडाच्या पाठी, झाडाच्या पाठी, झाडाच्या पाठी येतोय.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. खेतवाडीच्या महाराजाची एकाच ठिकाणी 360 डिग्री फिरणारी अशी सुंदर मूर्ती सूर्यफुलावर ही मूर्ती आहे आणि एकाच ठिकाणी ही 360 डिग्री फिरणारी अशी मूर्ती असल्याचं यंदा तर खेतवाडीच्या महाराजाचं आकर्षण आहे.
मस्त भेटत होते.
सर्व भक्तांना विनंती आहे की मध्ये थांबू नका, पुढे चालत राहा. दक्षिण मुंबईचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे हार्दिक दक्षिण मुंबईचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते
मोरया, मोरया.
कार्यकर्त्यांना विनंती आहे की थोडस आपल्या मूर्तीची जी चाल आहे ती थोडीशी धीमी करावी. मुंबई वाहतूक पोलीस आपल्यासाठी थोड्याच वेळात या ठिकाणी जागा उपलब्ध करून देईल.
पश्चिम विभागाच्या वतीने गांधी चौक मित्र मंडळ गणपतीचं हार्दिक स्वागत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
टाउन स्ट्रीट अब्दुल रहमान शेख गणेशोत्सव मंडळ आपलं हार्दिक.